अहिल्यानगरमध्ये पावसाचे धुमशान, या गावात पूर, घरेही पडली. सोमवारी अर्थात 12 मेला अहिल्यानगरमधील काही गावात वादळ, विजा आणि पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला. सायंकाळच्या सुमारास पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव, निपाणी जळगाव, कोळसांगती, मुखेकरवाडी, भुते टाकळी, करंजी परिसरात जोरदार वादळी वाऱ्यासह ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस झाला. कोरडगाव येथील आसना नदीला पूर आला. तालुक्यातील 3 ठिकाणी वीज पडून एक गाय, एका म्हशीचा मृत्यू झाला, तर 5 घरांची पडझड झाली. अचानक आलेल्या पावसामुळे कांदा, आंबा या मुख्य पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. वादळी वाऱ्यामुळे कांद्याचे सुकवून ठेवलेले पीक पावसात भिजल्याने शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. पाथर्डी शहरातील लोणार गल्ली विभागात घरावर वीज पडून त्यांच्या घरातील लाईट फिटिंग पूर्णपणे जळून खाक झाली, तर सिमेंट कॉन्क्रीटच्या घराला तडे गेले. माणिकदौंडी येथे वीज पडून एका शेतकऱ्याची म्हैस मृत झाली, तर तालुक्यातील 3 खडी येथील शेतकऱ्याच्या दारात बांधलेल्या बैलाचा वीज पडून मृत्यू झाला. अनेक घरांची पडझड झाली, तर आंबा आणि कांदा उत्पादनावर भर दिलेल्या शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिरावून घेतला.